नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओमकार आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल शेतकरी ओमकारमध्ये. मित्रांनो, पाहू शकता आपण आज नवीन कोंबडी विकत आणलेली आहे. ती अशा प्रकारे आहे, गोल गळ्याची. अशा प्रकारे मित्रांनो आपण नवीन नवीन कलेक्शन वेगवेगळ्या प्रकारच्या कोंबड्या आणणार आहोत, ज्यामुळे आपल्याकडे सर्व जातीच्या अशा वेगवेगळ्या कोंबड्यांचे पिल्ले, कोंबड्या अवेलेबल राहणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो ही कोंबडी आहे. हे आपण अगोदर आणलेली मित्रांनो, ही पण वेगळीच आहे. अशा प्रकारे हळूहळू आपण कोंबड्या वाढवणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल, कोंबडी आवडली असेल तर मित्रांनो लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.